हिंगोली न्यायालय परिसरात उपाध्यक्षपदी निवड झाल्याने बद्रीनाथ टेकाळे यांचा सत्कार. हिंगोली आज दिनांक चौदा फेब्रुवारी वार शुक्रवारी रोजी हिंगोली शहरातील न्यायालय परिसरात चार वाजता हिंगोली नवनियुक्त अध्यक्ष सुनील भुक्तर यांनी वकील महासंघाची कार्यकारिणी जाहीर करून त्यामध्ये सचिवपदी ॲडव्होकेट अखिल अहमद यांची निवड केली तर उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट बद्रीनाथ टेकाळे यांची निवड करण्यात आली आहे. तसेच इतरही नवीन कार्यकारिणी जाहीर करून नूतन उपाध्यक्ष बद्रीनाथ टेकाळे व सचिव अखिल अहमद यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे. या प्रसंगी हिंगोली जिल्हा अध्यक्ष भुक्तर साहेब, ॲडव्होकेट विष्णू मुरकुटे, ॲडव्होकेट रवी जाधव, ॲडव्होकेट राज आडे, ॲडव्होकेट अमोल इंगळे, संतोष पाटील, विजय राजे शिंदे यासह आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.